पुण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, बाळासाहेबांच्या सोबत ज्यांनी काम केलं, उद्धव ठाकरेंच्या सोबत ज्यांनी काम केलं, असे ज्येष्ठ नेते 30, 40, 50 वर्षापर्यंतचा ज्यांचा प्रदीर्घ असा राजकीय अनुभव आहे, असे माजी आमदार महादेव बाबर आज राष्ट्रवादी पक्षामध्ये जाणार आहेत. शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याचं नेमकं कारण काय? कुठल्या मुद्द्यांच्या साठी तुम्ही अजितदादांच्या पक्षात प्रवेश करता?
मी ह्याच्या आधी सांगितलं, आत्ताही सांगतो की मला माझ्या मतदारसंघामधली रखडलेली कामं, त्याचबरोबर पुणे शहर, पुणे जिल्हा इथं राहिलेला विकास हा अजितदादा पवार साहेबच करू शकतात. म्हणून मी अजितदादा पवार यांचा पक्ष निवडलेला आहे आणि मी त्या पक्षात प्रवेश करून पुणे शहरामध्ये रिलीफ कसा मिळेल, विकास कसा होईल यासाठी मी त्या पक्षात प्रवेश करत आहे.
अण्णा, तुम्ही विधानसभेला तिकीट न मिळाल्याने नाराज होते. आता महानगरपालिकांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, अशा टप्प्यावरती तुमचा प्रवेश हा खूप काही सांगणार आहे.
हे तुम्हाला वाटतं, पण माझ्या दृष्टीनं महानगरपालिका निवडणूक आहे ते तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामध्ये मी जास्तीत जास्त सीट्स कसे अजितदादा पवार पक्षसाहेबांची येतील त्याच्यावरती जास्त फोकस करणार. मी कामाची पद्धत तुम्हाला माहिती आहे, घराघरामध्ये जाणारा मनुष्य आहे मी. मतदारांना, प्रत्येक मतदारांना भेटणार आहे, प्रत्येक मतदाराला समाधान कसं होईल ते करणार आहे. जे शिवसेनेमध्ये केलं तेच तिथं जाऊन करणार आहे, एवढंच करणार आहे आणि जास्तीत जास्त सीटं वाढवणार आहे.
अण्णा, तुमच्याबद्दल ज्या ज्या वेळेला बोललं जातं त्यावेळेस एक निष्ठेचं एक उदाहरण म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात होतं, मात्र आज तुम्ही अजितदादांची साथ देत आहे.
ह्याच्यामागं फक्त विकासच आहे. मी सांगितलं विकास झाला पाहिजे हेच माझं प्रामाणिक हेतू आहे, बाकी दुसरं काय नाही.
मग कुठल्या मुद्दे, काय विकासाचे कसे कुठली काम आहेत?
मग तुम्ही विकास तुम्हाला
कारण आमदार सध्या तिथं जर पाहिलं तर चेतन तुपे आहेत आणि चेतन तुपे गेल्या 5 वर्षापासून पण आमदार आहेत, मग त्यांच्याकडनं असे कुठली विकासाची कामं राहिली आहेत जे तुम्हाला पूर्ण करायचे?
चेतन तुपेंकडनं विकासाची कामं राहिली हे मी म्हणत नाही आहे. एकंदरीत पुणे शहराचा विकास, मला पुणे शहराचं महत्त्व आहे, मतदारसंघाबरोबर मला पुणे शहरही महत्त्वाचं आहे, जनतेची कामंही महत्त्वाची. उलट आता चेतन पाटलांबरोबर मी गेल्यानंतर आम्ही दोघांनी ताकद लावून जास्तीत जास्त लवकर विकास होईल हीच आमची धारणा आहे दोघांची. आणि आमच्या दोघांचं म्युच्युअल अंडरस्टँडिंग फार चांगलं आहे. मी त्यांना मदतच करणार आहे, मी त्यांना काही हे त्याच्यामुळे विकास होऊन जाईल.
अण्णा, तुम्ही बाळासाहेबांचं नेतृत्व बघितलंय, उद्धव साहेबांचं नेतृत्व बघितलंय, काय फरक आहे दोन्हीच्या नेतृत्वात?
नाही, दोघांचे नेतृत्व सारखेच आहे माझ्या दृष्टीने, दोन्ही मला नेतेच होते.
बरं.
वडील माझे बाळासाहेब तर वंदनीयच होते आमचे आणि उद्धव साहेबांचेही चांगलं नेतृत्व.
एकनाथ शिंदेंनी ज्यावेळेस पक्ष सोडला किंवा शिवसेनेवरती दावा केला तर त्यावेळेला मोठ्या प्रमाणावरती टीका टिप्पण्या झाल्या, परंतु तुम्ही ज्या वेळेला आता पक्ष सोडता त्यावेळेला मात्र तुम्ही कटाक्षानं उद्धव ठाकरेंवरती टीका करण्याचं टाळताय.
नाही, टीका करायचं कारणच नाही ना, का तर मी फक्त विकासासाठीच चाललो ना, विकास व्हावा हेच माझं विजन आहे. त्यामुळे टीका बिका कशासाठी करायची? ज्या घरामध्ये 42 वर्ष राहिलो त्या घरावरती दगडी मारलं तर आपल्याला तरी लाज वाटली पाहिजे.
बरोबर.
मग
बरं, आता महानगरपालिकांच्या निवडणुकांबाबत तुम्हीच उल्लेख केला, तर काय नेमकं तुमचं काय टार्गेट आहे?
महायुती म्हणून महापौर आमचा बसला पाहिजे, त्यासाठी जेवढे सीट्स लागतील तेवढं आम्ही जमा करू, जेवढं आम्ही निवडून आणू, हेच टार्गेट.
बरं, आज पक्षप्रवेश करताय, सोबत कोण कोण असणार आहे? कारण मोठी चर्चा आहे आजच्या पक्षप्रवेशाबद्दल.
300-400 कार्यकर्ते माझ्याबरोबर आता आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे पवारसाहेबांच्या गटाचे निलेशदादा मगर आहे, योगेश ससाणे आहेत, बंडू गायकवाड आहेत, हे सगळ्यांनी मिळून आम्ही प्रवेश करतो आहे. आणि 2-3 महिन्यांनी एक मोठा मेळावा घेऊ आणि त्यावेळेला जे उरलेले सगळे प्रवेश आम्ही करू.
अण्णा, तुमचा राजकारणातला मोठा अनुभव आहे, शिवसेनेत बऱ्याच काळ तुम्ही काम केलेलं आहे. शिवसेनेला गेल्या काही दिवसांपासून अतिशय मोठ्या प्रमाणावरती गळती लागली आहे आणि ही गळती काही थांबताना दिसत नाही. जाताना तुम्ही पक्षाला काय संदेश द्याल, सल्ला द्याल?
एखादं घर सोडल्यानंतर तिथं आपण संदेश देणं हे मला काय उचित वाटत नाही आणि साहेबांना संदेश देणं एवढा मी अजून मोठा झालेलो नाही.
पण तरी काय सोडून जातात मग लोक?
नाही, आता ते मी एवढा मोठा ते लोकांना माहिती.
बरं, धन्यवाद. तर हे होते महादेव बाबर. अतिशय स्पष्टपणे सांगितलंय, मी अजितदादांच्या सोबत केवळ विकासाच्या मुद्द्यावरती जातोय, मला बाकी काही अपेक्षा नाही. तर तसे तसं थांबूयात. धन्यवाद.
जाऊ दे ना.